सती पांगरा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली होती 10 तारखेला आणि त्या ठिकाणी महामानवांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा होती, अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा होती आणि बाबासाहेब आंबेडकर यांची देखील प्रतिमा होती. त्या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी 6 ते 6:15 दरम्यान गोदाजी आठवले म्हणून एका व्यक्तीने जाणून बुजून येऊन बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची अवहेलना केली. म्हणजे खुर्चीवर पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला खाली पाडण्यात आलं.
खाली पाडले,
म्हणजे या घटनेचा तर जाहीर निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतेच, पण त्या व्यक्तीची या ठिकाणी पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन भागामध्ये 10 तारखेला संध्याकाळी या सगळ्या महिलांनी येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून या ठिकाणी मागणी केली आणि मागणी केली असता आज दिनांक 12 तारीख आहे आणि अद्यापही या घटनेची नोंद ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आलेली नाही.
मागणी केली. 12, तिसरा दिवस.
म्हणजे त्यांनी फक्त 10 तारखेला एक अर्ज लिहून काढला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही.
गुन्हेगाराला बोलवून 4 तासात सोडून दिलं.
त्यामुळे गुन्हेगाराला त्या ठिकाणी अर्ज घेतला आणि गुन्हेगाराला बोलवलं आणि काही वेळ इथं बसून त्याला पुन्हा सोडण्यात आले. तर याच्या पाठीमागे कोण आहे, या सदर घटनेच्या पाठीमागे कोण आहे ज्यांनी त्याला हे कृत्य करायला लावलं, त्याची चौकशी रीतसर व्हायला पाहिजे होते, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे सती पांगऱ्यातल्या असंख्य महिला आणि पुरुषांमध्ये एक रोष निर्माण झालेला आहे की जेव्हा या प्रकारची घटना होते तर पोलीस स्टेशन मध्ये या घटनेची नोंद व्हायला पाहिजे होती, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण अद्यापही यांना न्याय मिळालेला नाही. म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी येईल, मग पोलिसांना बोलेल आणि मग गुन्हा दाखल होईल का? प्रत्येक ठिकाणी असे लोकप्रतिनिधी प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसतात, पण आज या ठिकाणी या महिलांना न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. ग्रामीण पोलीस स्टेशन या पोलीस यांना साहेबांना भेट घेतली आणि त्यांना एक पुन्हा आज आम्ही विनंती अर्ज दाखल केलेला आहे की आपण त्याच्यावर गुन्हा नोंदवा. आता CM साहेबाचा दौरा आहे हिंगोली येथे आणि त्यांनी कारण दिलेले आहे की सगळे कर्मचारी हे त्या बंदोबस्तासाठी हिंगोली येथे गेलेले आहेत आणि आम्ही गुन्हा उद्या नोंदवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तर ठीक आहे, आजचे दिवस आम्ही वाट बघू. जर उद्या गुन्हा त्या व्यक्तीवर नोंदवला नाही तर आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व सती पांगऱ्यातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू.
त्याला अटक नाही झाली,
काय त्याचा व्हिडिओ वगैरे काही व्हायरल झाला?
व्हिडिओ त्या ठिकाणी घेण्यात आलेला नव्हता. त्या मुलाला त्या ठिकाणी थांबवण्यासाठी एक पवन नावाचा मुलगा पुढे आला आणि त्याला थांबवण्याचे त्याने प्रयत्न केला, पण त्या पवन नावाच्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी मारहाण केलेली आहे आणि त्याच्या पत्नीने देखील त्या पवन नावाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे.
मारहाण केली.
त्याच्यामुळे हा गुन्हा नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे कोणी एका समाजाचे नसून ते संपूर्ण आपल्या देशाचे महामानव, म्हणजे आम्ही त्यांना सगळ्यांजण पूजतो, तर ते सगळ्या समाजाचे आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या जनतेचे, देशभरातली सगळ्या जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत या कृत्यामुळे. तरी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही विनंती जी केलेली आहे याच्यावर त्यांनी रीतसर गुन्हा नोंदवावा आणि अन्यथा आम्ही उद्या या ठिकाणीच आंदोलन उभारू.
सीएम साहेबाचा दौरा हिंगोलीला, अचानक जर ग्रामीण भागात वसमत तालुक्यात काही घटना घडली तर चार्ज कुणाला दिला असेल का, किंवा कोण मग पाहणी कोण करणार किंवा चौकशी कोण, दाखल कसा होणार गुन्हा जर आज घटना घडली एखादी तर?
या
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही तो.
जबाबदार नागरिक.
आणि ती त्या कालावधीमध्ये तो चार्ज कोणालाकडे तरी दिलेला असणारच आणि असायला पाहिजेच, पण ते आम्हाला सांगत नाही आहेत. आम्ही विचारलं तरीसुद्धा कोणाकडे चार्ज आहे हे सांगत नाही आहेत.
कारण की आपण बघू शकता आता हा खूप मोठा प्रश्न आपण या ठिकाणी विचारलेला आहे. कारण की एखादी मोठी घटना घडते आणि CM साहेब दौऱ्यावर आहे हे कारण एक म्हणजे एक या जबाबदार व्यक्तीने असे कारणं देणं म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे वसमत तालुक्यासाठी. आणि जेव्हा निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत हे फक्त आपल्या नारळ फोडण्यामध्येच व्यस्त आहे, आपले प्रचार प्रसार करण्यामध्येच व्यस्त आहेत. पण जेव्हा अशा ठिकाणी एखाद्या ठिकाणी घटना घडते आणि जेव्हा जनतेचे प्रश्न ऐकणारं कोणी नसतं त्यावेळेस खरंच ही निंदनीय गोष्ट आहे. आम्हाला खरंच या गोष्टीची लाज वाटते की असे लोकप्रतिनिधींनी कशा प्रकारे आपल्या जनतेच्या जे समस्या आहेत त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, पण ते आज इतर ठिकाणीच व्यस्त दिसत आहे. पण मला ज्या वेळेस कळालं, सरोदेताई यांनी मला सांगितलं, या घटनेची माहिती दिली, त्यावेळेस मी या ठिकाणी आले आणि आता त्यांना मी विनंती केलेली आहे, जर त्यांनी गुन्हा नोंदवला नाही उद्या तर मग आम्ही काय त्यांच्यावर आंदोलन छेडायचं, काय कारवाई करायची ते करू.
जसं काही वेळा
10/8/2024 रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पांगरा सती तालुका वसमत या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरा करण्यात आली. त्या प्रसंगी काही मुलांनी, तरुण मुलांनी त्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबाचा फोटो, शिवाजी महाराजाचा फोटो आणि अण्णाभाऊ साठेचा फोटो अशा 3 प्रतिमा लावलेल्या होत्या. तर मिरवणूक वगैरे आटपून आल्यानंतर एका मुलांनी, त्याचं नाव मला वाटते गोदाजी काहीतरी आहे, त्यांनी पाय हाणून तो बाबासाहेबांची प्रतिमा खाली पाडली आणि कोण काय करते वगैरे अशा शब्दात त्यांनी ते हे केलं. स्थायिकच्या जे मुलं होते इतर बुद्धिस्ट समाजाचे, त्या मुलांनी, त्या 2 मुलांनी त्याला मारहाण पण केली आणि ते मॅटर आता गावापुरतं राहिलेलं नसून तालुका लेवलवर आलेलं आहे आणि बऱ्याचशा समाज आक्रमक झालेला आहे की या ठिकाणी 3 दिवसापासून लोक ये जाऊ करतात तरी आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही, प्रोसिजरमध्येच आहे असं सांगण्यात येत आहे. आणि उद्याचे त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे की आम्ही उद्यापर्यंत गुन्हा दाखल करू. तर ठीक आहे, आता ठरवतील समाज सर्व ठरवतील की काय करायचं. आणि गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीस अटक व्हावी अशी समस्त लोकांची आणि मागणी आहे.
ग्रामीण पोलीस स्टेशनकडून उद्या त्यांना अटक करू असं आश्वासन आहे, परंतु उद्या जर नाही अटक झाली तर आपली काय भूमिका असेल?
तर समाजाची जी भूमिका राहील ती आमची सर्वांची आणि समाज हा बाबासाहेब काही कोणी एका समाजाचे नाहीत, विशेषतः बाबासाहेबांचे या देशावर राज्यावर अनंत उपकार आहेत. तर सर्वांनीच हा एका समाजाचा किंवा एका गावाचा विषय नाही आहे, तो बाबासाहेबांचा अपमान फोटोचा म्हणजे विडंबन झालेलं आहे आणि सर्वांच्या धार्मिक भावना दुखलेल्या आहेत. तर समाज जागृत होऊन करील ना त्याच्यानंतर काय करायचं. आणि आता जे महिला आहेत गावातील, जे काही तरुण मुलं आहेत ते इथून हटायला तयार नाहीत. आता दोघांमध्ये काही चर्चा होईल पोलीस ग्रामीण पोलीसमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.